का रे रवी, लागला काय फोन लागला?
बेल चालली ना, बेल चालली.
हॅलो, हॅलो.
नमस्कार, नमस्कार, मी बोलून राहिलो श्रीधर झगडे.
हा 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 हा, बोला बोला बोला. हा हा, ओळखलं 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 ना. हा, बोला.
हां, जसं म्हटलं पोराले जसं आमच्याकडून जसं हो आहे, म्हणजे आम्हाला मुलगी पसंत आहे. आताच विचारलं आम्ही मुलाले, तर त्याच्याकडून होकार आहे, होकार आहे आमच्याकडून. आम्हाला सगळ्याला पसंत आहे मुलगी. तर तुमचं कसं काय, तुमच्याकडून काय तुम्हाला पसंत आहे नाही आहे, पोरीला विचारून घ्या.
हो, असं काय? <laughs> हा, असं का? हो का, हो का? हो हो हो, ते पोरीले विचारलं तसं, पोरीले कालच विचारलं. आमच्याकडून होच आहे, होच आहे आमच्याकडून. काही टेन्शन नाही. तुम्ही तुमच्याकडूनच फक्त होकार यायचा होता. आमच्याकडून हो आहे, आम्हाला सगळं पसंत आहे. आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं. अजून कोणी पाहणार आहे का मग तुमचं?
नाही नाही, अजून तर कोणी पाहणार नाही आहे. कसं आम्ही सगळं सगळं त्या दिवशी आलो होतो आणि मुलगाच तसं मेन असते. आता कोणी पाहणार नाही आहे आमचं. तुमचं अशीन कोणी तर पाठवून द्या.
नाही नाही, <laughs> आमचं कोणी नाही पाहणार. मग आता जसं साखरपुडा उरकून घेऊ म्हटलं, हा साक्षगंध लावून घेऊ.
हो <laughs> हो हो हो, चालते चालते. साक्षगंध उरकून घेऊ, उरकून घेऊ साक्षगंध. तुम्ही तुमच्याकडच्या ब्राह्मणाले सगळं विचारून घ्या, पत्रिका आहे ते दाखवून द्या, मुलाची मुलीची किती गुण जुळतात किती नाही. आणि त्यानंतर मग मला परत फोन करा. मग साक्षगंधाची तारीख गिरीख सांगा. मग फोन करा मला, तारीख काय निघाली काय नाही. मी पण इकडे आमच्या इकडच्या ब्राह्मणाला दाखवतो. पत्रिका पाठवून द्या तुम्ही, व्हॉट्सअप करा मला पोरीची पत्रिका. आणि मी पण इकडे दाखवतो, तुम्ही पण तिकडे दाखवा. आणि दोघांच्या विचारानं आपण तारीख ठरवून घेऊ मग साक्षगंधाची. जसं मुलाला सुट्टीचं पाहावं लागेल ना, त्यानुसार आपण तारीख ठरवून घेऊ मग.
हो हो, चालते चालते चालते. मी विचारून घेतो. तुम्ही मला व्हॉट्सअप करा मुलाची जन्मपत्रिका, मी तुम्हाला मुलीची व्हॉट्सअप करतो. ठीक आहे मग. <laughs> ठीक आहे, काही हरकत नाही मग, है ना, ठेवतो.
हो हो हो, ठेवा ठेवा, करतो मी, करतो, व्हॉट्सअप करतो तुम्हाला.
काय म्हणते रे, काय म्हणते पोरीचा बाप, काय म्हणते?
साक्षगंध उरकून घेऊ म्हणते बापू, साक्षगंध उरकून घेऊ म्हणते पोरीचा बाप म्हणते. पसंत आहे त्याला सगळं पसंत आहे आपलं, आणि आपल्याला सगळं पसंत आहे त्याचं. तर जसं मला विचारत होते ते, तुमचं कोणी पाहणार आहे काय, तर मी त्याला नाही सांगितलं आपलं कोणी पाहणार आहे नाही आता. आता त्या पोराचा मामा की माय तुला आपण फायनल लेवल लावून देऊ. आणि जसं पोरी त्याचं कोणी पाहणार नाही आहे म्हणते, त्याची जे मामे मावशी असतील ती तेव्हा साक्षगंधाले बोलावून घेतील, तर साक्षगंध उरकून घेऊ म्हणते आता.
हो हो, एकदम चांगलं गड्या मग हा, एकदम मस्त, चांगलं चांगलं आहे. चालेल, उरकून घे साक्षगंध, उरकून घे. <laughs> खुशखबर पोराच्या आत्याला सांगतो ना बापा, पोराच्या आत्याला डोकं खाल्लं होतं माय. माया भाच्याली संबंध पा, माया भाच्याली संबंध पा, पोरी भेटत नाहीत, पोरी भेटत नाहीत. किंवा तुम्ही दोन भाच्याली माया संबंध पाहिले, तिसऱ्यालाही पा. अरे विमल, ए विमल.
बाई, तुम्हाला की नाही भाऊसाहेब आवाज देऊन राहिले वाटते. अमाय, मला आवाज देऊन राहिले का हो? हो, आली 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 की, थांबा.
काय म्हणता जी, काय म्हणता?
अरे म्हटलं <laughs> खुशखबर आहे, खुशखबर. तयारी लागा आता. हा, साक्षगंधाच्या तयारी लागा. तुझ्या भाच्याची साक्षगंध आहे आता. झाली तुझी इच्छा पुरी झाली. किती मागं पडली होती तू माया, माया भाच्याले संबंध पा, माया भाच्याले संबंध पा. झालं झालं, पक्क झालं, त्या भाच्याचं लग्न पक्क झालं. आताच पोरीच्या बापाला फोन केला होता श्रीधरनं, तर लग्न पक्क झालं. पसंत आहे त्याला, सगळं पसंत आहे आणि आपल्याला सगळं पसंत आहे. तर साक्षगंध उरकून घेऊ म्हणते पोरीचा बाप.
असं काय? <laughs> आता माय बाई, हो, हो काय? चांगला आहे ना मग, हा बाई, चांगला आहे. अन तारीख गिरीख काय ठरली तर मग?
अजून तारीख ठरायची आहे बाई. ते पहिले आपल्या किशोरची जन्मपत्रिका व्हॉट्सअप करतो, मेसेज करतो. ते मला पोरीची व्हॉट्सअप मेसेज करतील, मग ते तिकडे दाखवतील. तिकडच्या ब्राह्मणाला आपण इकडे दाखवू किती गुण जुळतात किती नाही. आणि मग तारीख ठरवू, दोघांच्या सहमतानं तारीख ठरवू आपण. पोराला सुट्टी बरी काढा लागेल ना, त्यानुसार आपण मग सगळ्यांचा विचार करून घेऊ घरात आणि मग तारीख काढू साक्षगंधाची.
हो हो बापा, चालते चालते चालते. सुट्टी कधी आहे, काय आहे, बरोबर पाय त्याले. चला बापा, झालं एकदाच, माझ्या रायना भाच्याचंही लग्न झालं. अभिनंदन व विद्या, अभिनंदन. तिसरी बी सून येते तुले आता. <laughs> हो बाई, हे सगळं तुमच्याच्यानं झालं बरं बाई. हा, तुम्ही पाहिलं म्हणून भेटलं माय बाई. तर आमचं कुठे माय जाणं होते? आणि तुमचा भाऊ तर माय बाई घर सोडत नाही, घरन दुकान, घरन दुकान. <laughs> खरंच भाऊसाहेबनं पाहिलं म्हणून झालं बा. हा, लय उपकार झाले पण तुमचे. तिन्ही सुना तुम्हीच पाहून दिल्या मुली. हे पाय, उपकाराची भाषा बोलू नको. माय भाची होते म्हणून पाहिलं मी, अधिकारानं पाहिलं. समजलं काय? त्यासाठी नाही पाहिलं मी. उपकाराची भाषा नको बोलू माझ्याजवळ. आता बोलली तर बोलली, डबल नाही बोलली पाहिजे. नाही ना बाई, तसं नाही म्हणत मी, पण खरंच ना. <laughs> चांगलं झालं बाई, चाल बाई, मी देवावर साखर ठेवतो. हो, ठेव ठेव, देवावर साखर ठेव.
खरंच बाप्पू, तुमच्याच्यानं झालं बा. तुम्ही खरंच, तुमचे खरंच ना लय आभार मानले, मानले तेवढे कमीच आहेत बरं.
कायचे आभार रे, कायचे आभार? अरे लोकांचं करतो मी, तू तर माया साया आहेस, लोकांचं करतो. काय हरकत आहे केलं तर घरच्या घरी रे. आता माया हातून व्हायचं तर कार्य झालं. मी कोण करणारा? करणारा तर परमेश्वर. सगळ्या गाठी बिठी सगळ्या वरूनच बांधील असतात लेका. आपण फक्त कारण निमित्त ठरतो आपण, निमित्त. सगळं वरच्या हाती असते ती. कोण कोणाचं कधी होईन, काय होईन, कोणाचं अन्न पाणी कुठे आहे, दाना पाणी कुठे आहे, लग्न कुठे आहे, सगळं वरच्यानं पहिलेच आपल्या भाग्यात लिहिलं असते. आपण फक्त कारण ठरतो, तसं मी कारण ठरलो.
ते काही असो बापू, पण झालं ना आता, <laughs> तुमच्या हातून झालं ना खरंच.
<laughs> साक्षगंधाची तयारी सुरू करा आता, तयारी सुरू करा साक्षगंधाची. आताच पोरीच्या वडिलाचा फोन आला होता. त्यांना आपल्या तेजस्विनीची पत्रिका मागितली, जन्मपत्रिका. पोरगी पसंत आहे, पोरगी पसंत आहे त्याइले, पोराले पोरगी पसंत आहे, होकार आला त्याचा. तर जसं पोराच्या वडिलाशी बोललो मी आताच, त्यांना म्हटलं की तुम्ही पत्रिका मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला पत्रिका व्हॉट्सअप करतो. साक्षगंधाची तारीख नक्की करून घ्या.
ओ my, हो काय? खरंच काय? <laughs> पाय, पसंत आहे नाही पोराला पोरगी? हो काय? <laughs> तुम्ही सांगते मग, आम्हाला पसंत आहे सगळं.
हो, झालं, माय बोलणं झालं, सगळं सांगितलं मी त्याला. म्हटलं आमची कोणी पाहणार नाही आहे, त्याची कोणी पाहणार नाही आहे, आमचं साक्षगंध उरकून घ्या म्हटलं.
हो, चालते चालते, साक्षगंध उरकून घ्या म्हणा. पण पप्पा, पप्पा, तुम्ही त्यांच्याशी क्लिअर बोलले का पप्पा?
आता कायच क्लिअर बोलायला लागते बाई? एवढं तर सगळं क्लिअर बोललो त्या दिवशी. तू बी होती, हा, सगळेजण होते, पोरगाही होता, सगळं आमने सामने झालं. आता काय क्लिअर बोलायला लावतो मला?
हे पाय वा, आता काही घोर घालू नको तू, काय घोर घाले. हं, सगळं चांगलं आहे म्हटलं, चांगलं चांगला संबंध आहे, नात्या गोत्यातले आहेत, पायनीतले आहेत, पोरगही चांगला आहे. पहिले आजकालच्या काळात पोरं चांगलं भेटणं मुश्किल आहे म्हटलं, निर्व्यसनी पोरगा आहे. मग ते रमेश बापू काही दुसरे नाही आहेत म्हटलं, त्याने गॅरंटी घेतली. हा, त्याच्या हातात संबंध फसतच नाही. तुला काय समजते व? चालली मोठी इतकी बाय, ते काय म्हणते हो, इतकी मोठी फॅमिली आहे ना, असं आहे न तसं आहे. आहे तर आहे, हा फॅमिली आहे तर आहे मोठी. मग काय कोणी आभाळातून पडत असते न धरणी झेलत असते काय व? हा, कोणताही पोरगा त्याच्या मागं माय बाप बहीण भाऊ परिवार असतेच बाई, परिवार असतेच. तू एकूण ती काय म्हणून का दुसऱ्याला तशीच पाहिजे काय? हा, मग काय झालं व? एवढ्या मोठ्या परिवारात राहशील तर मस्त सगळं ते देराण्या जेठाण्या मिळून मिसळून सगळे संग राहा मस्त. तुला कोणत्याच गोष्टीची तुला अशी उणीव भासणार नाही. दुःख माहित आहे तुला त्याचीच की नाही, एवढ्या मोठ्या परिवारात काही दुःख बी आलं की नाही, दुःखही माहीत नाही पडत. मग एवढा मोठा परिवार असला तर लय लय फायदे आहेत मोठ्या परिवाराचे. मग असं नको करू तू. ते सासू चांगले आहे स्वभावानं, सासरे चांगले आहे, सगळं चांगलं आहे. आता तू काही दुसरा पाय काढू नको बिचारे. हा, पोरग अकोल्यात राहते तसं बी. तेच तर मम्मी, तेच मला म्हणायचं आहे की मुलाशी क्लिअर बोलले का तुम्ही? हे बघ मम्मी, मी तिथे शेगावमध्ये तर राहणार नाही आहे, ठीक आहे ना? अकोल्यामध्ये राहील मुलगा तर ठीक आहे. हे तुम्ही क्लिअर बोलून घ्या पप्पा, कारण त्या दिवशी ते थोडेसे कन्फ्यूज होते ते राहण्याबद्दल. कधी म्हणतो ते शेगावला, कधी म्हणतो ते अकोल्याला.
बाई, पोरगा अकोल्यातच राहीन बाई व. पोराली ड्युटी आहे, MR आहे पोरगा, त्याला अकोला जिल्हाच भेटेल आहे, समजलं? अन किती दिवस अपडाऊन करी, नवीन नवीन तुला राहा लागेन शेगावात. नवीन नवीन महिना, 2 महिने, 3 महिने, मग तुला अकोल्यातच रूम करून राहा लागेन. रूम तर पोराची करेलच आहे. मग अकोला सामान आणलं की झालं. एकदम गेल्या गेल्या अलग होतं काय? ते माणुसकीबाज लोकांची लक्षणं आहेत काय की लग्न झाल्या झाल्या पोरगी अलग होते म्हणून? तू विचार कर, तुले भाऊ असता आणि तो आमच्यापासून अलग झाला असता तर? असं आपल्याहून दुसरा विचार केला पाहिजे. तुला शेगावात काय, तुले अकोल्यातच राहा लागेन, शेगावात तो राहतच नाही पोरगा, ते ड्युटीच तिकडे आहे. पण एकदम तू म्हणशील की आता आज लग्न झालं, उद्याच अकोल्यात राहायला झाला, हे तर काही शक्य नाही आहे बा. आणि हे तुझ्या तरी मनाला पटते का बाई वो?
पप्पा, नाही, तसं नाही म्हणत मी. मी काही दिवस राहील पप्पा तिथे, तसा प्रॉब्लेम नाही आहे माझा. मी त्यांचं करेल. हे बघा पप्पा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे सासू सासऱ्यांना वागवणारी न वागवणारी सून मी त्यातली मुलगी नाहीच आहे पप्पा. ती माझ्या संस्कार टाकलेच नाही तसे. पण मला असं म्हणजे थोडीशी प्रायव्हसी आवडते, म्हणजे मला इतक्या मध्ये लोकांमध्ये नाही आवडत. फक्त हा माझा स्वभाव आहे. प्लीज समजून घ्या ना मला तुम्ही.
हो हो बाई, ते मनासारखंच होईल, ते मनासारखंच होईल.
ठीक आहे ना पप्पा, काही प्रॉब्लेम नाही मग मला. मम्मी, मी काजलकडे चालली ग, ठीक आहे ना? हा बाय, 3 वाजले आता. हां, संध्याकाळच्या पहिले पहिले घेऊन जाजो, नाही तर मग मला उशीर लावशील. हो ठीक आहे मम्मी, लवकर येते घरी आणि मी स्कूटी घेऊन जाते. आता स्कूटी घेऊन काय जायला लागते, हातपाय मोडशील ना. लग्न पक्क झालं ना तुझ्या, हातपाय मोडशील ना. मम्मी काय मम्मी, तुम्ही फर्स्ट टाइम स्कूटी चालवत आहे का? काही अडाण्यासारखी गोष्टी करत राहते.
अरे जाऊ दे जाऊ दे, चालवता येत तिला गाडी, माहित नाही का तुले? तू बी कर ना, लय एवढ्याच एवढा करत राहतो पण.
अहो तसं नाही, पण पाहिलं की तुम्ही तेजस्वीने कशी नसानेपणा करून राहिली तर चुकते की नाही तेजस्वीचं? हा म्हणते ते एवढे तीन तीन भाऊ आहेत म्हणते, मग काय झालं आहे तर? हा काय झालं आहे तर? काही पोरगी आहे. आता तुम्हाला नव्हते का? हा तुम्ही नव्हते का दोन भाऊ? दोन भाऊ एक बहीण, तुम्ही नव्हते का तीन जण? मी बोलत की नाही म्या?
तो काळ अलग होता, आताचा काळ अलग आहे. ती एकटी होती, लाडात लाडात वाढली, तिला बहीण भावाची ओळख नाही, काही नाही, ती राहिली नाही एवढ्या मोठ्या परिवारात. हा आपण दोघं, ती आपली एक पोरगी, तीन जण आपण राहिलो, त्याच्यानंतर तिचा स्वभाव नसाना झाला. एवढं टेन्शन घेऊ नको. त्या एवढ्या मोठ्या परिवारात जेव्हा ते जाईन तर तिथं ते तिथेच होऊन जाईन, त्याच्यात ते मिसळायला टाइम लागणार नाही. पाहिजे कधी माझे शब्द.
देव कर बापा तसंच हो, पोरीने सगळ्या संग मिळून मिसळून राहिलं की झालं बापा. दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे मन में है उलझन, मिलकर क्या बोले क्या बोले क्या बोले, ओ मिलकर क्या बोले. भाजी पाहिजे हो बाई प्रियंका, भाजी पाहिजे. ते चालली अजनबी न अनजाने करत करत गाणे म्हणत म्हणत. भाजी पाहिजे पहिले आपली, भाजी करपून जाईन नाही तर आई अजून कल्ला करतील. <laughs> अ ताई, अ ताई, का हो ताई, झाला का संबंध पक्का झाला का देवरजीचा? हो ना, ऐकलं नाही का तू? आई सांगत होत्या म्हणून. आला म्हणे पोरीच्या वडिलाचा फोन आला म्हणे, नाही मला वाटतं बाबानंच केला. आणि तर झालं, साखरपुड्याची तयारीच करायला लागते आता आपल्याला. हो पोरीचं हो आहे आणि किशोर भाऊला पोरगी पसंत आहे का? म्हणजे दोघेही दोघं एकमेकाला पसंत आहेत. हो बाई, पसंत आहे एकमेकाला, दोघंही पसंत आहे, म्हणून साखरपुडा ठरला की नाही. <laughs> ताई, किशोर तर मुलगी पाहिलीच नाही. किशोर तर इकडे तिकडेच पाहून राहिले होते त्या दिवशी. हो, काही बोलते, पोरगी पाहिली नाही म्हणून कशी काय पसंत केली? चोर नजरंदा पाहून राहिले होते म्हटलं पोरीकडे ते. <laughs> काही बोलते का हो ताई? मला तर नाही दिसले बा. मग त्यांना जाऊन विचार, नाही दिसले तर. का हो ताई, आता ते लहानी आली किशोरची बायको की मग आपण तिघी मिळून स्वयंपाक करत जाऊ, आहे की नाही? हो ग, मग आपण तिघी मिळून करत जाऊ. आता काय माहीत बाई कशी निघते ते, हां स्वयंपाक पाणी येते की नाही येत. प्रियंका, त्या दिवशी आपण तिला काहीच नाही विचारलं बिचारी, स्वयंपाक येते नाही येत, आईने काहीच नाही विचारलं. हां विचारलं पाहिजेच तर आपण तिले. तुम्ही शिकून देता ना हो ताई, तुम्ही शिकून देता ना, मला पण काही येत नव्हतं, तुम्ही शिकवलं की नाही तर तिलाही शिकून देजा.
ते तर आहेच म्हणा, हायच मी शिकवेले मग. चला, भाजी झाली ताई, पटकन पोळ्या करून टाकून देते मी आता, मी थोडासा आराम करते. आता गॅसच्या वड्याच्या खाली उतरशील तेव्हाच पोळ्या करील ना मी. टाका ना तुम्ही साईडला टाका ना, कुकर काढून घ्या, भाजीचे काढून घ्या, दोन्ही पण झाले ते. आणि पोळ्या टाका, मी बसते 5 मिनिटं इथे, मग मी आराम करायला जाते. अहो उतर ना बिचारे, आई येतील तर कल्ला करतील ना अजून. काही करत नाहीत ना, आई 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 निवळ घाबरत राहता. आता ताई तुम्ही जेठानी झाल्या म्हटलं, माझी पण आणि त्या लहानीची पण. मग आणि हो ताई, मी पण जेठानी झाली आता, की नाही? माझं प्रमोशनच झालं. हो बाई, तू जेठानी झाली.